नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता मंगळमधल्या विद्यमान आमदार samadhanavtade यांच्या ऑफिसच्या बाहेर या ठिकाणी उभा आहे. खरं तर आज सकाळीच या ठिकाणी चंद्रभागा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळेसाहेब यांचे कार्यकर्ते या ठिकाणी आले होते. कल्याणराव काळेसाहेब यांना विधान परिषदेसाठी 12 जागा ज्या राज्यपाल नियुक्त 12 जागा आहेत त्या ठिकाणी कल्याणराव काळेसाहेबांना घ्यावी अशी कार्यकर्त्यांची विनंती आहे. परवा दिवशी ज्या असंख्य कार्यकर्त्यांनी सांगोलचे आमदार शहाजीबापू पाटील यांना त्या ठिकाणी मोहोळमध्ये त्या ठिकाणी मोठा त्या ठिकाणी शक्ती प्रदर्शन करून आमच्या नेत्यांना, आमच्या चेअरमनला त्या ठिकाणी विधान परिषदेवर पाठवावं अशी त्या ठिकाणी त्यांची मागणी होती. आणि आता या ठिकाणी पंढरपूर मंगळचे आमदार samadhanavtade यांच्या ऑफिसच्या बाहेर असंख्य कार्यकर्त्यांनी या ठिकाणी गर्दी केली आहे. कल्याणराव काळे साहेबांना त्या ठिकाणी विधान परिषदेवर पाठवावी अशी विनंती आमदार साहेबांना या ठिकाणी केली आहे. खरं तर पंढरपूर मंगळचे आमदार samadhanavtade यांचं त्या ठिकाणी मंत्रिमंडळात मोठ्या प्रमाणात वजन असल्यामुळे आणि त्यांच्या कामाचा गराडा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आणि लोकांसोबत त्या ठिकाणी मोठा जनसंपर्क असल्यामुळे आमदार साहेबांनी आमची मागणी उचलून धरावी आणि कल्याणराव काळे साहेबांना त्या ठिकाणी सोलापूरच्या आमदार पदासाठी त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती करावी आणि त्यासाठी मागणी करावी असा ठिकाणी कार्यकर्त्यांच्या ठिकाणी गराड होता. खरं तर पंढरपूरमधून त्या ठिकाणी कल्याणराव काळे साहेबांचं नाव त्या ठिकाणी चर्चेत आहे, मोठ्या प्रमाणात आहे. आणि कल्याणराव काळेंचा माढा मतदारसंघ असेल, सांगोला असेल, पंढरपूर मंगळवेढा असेल आणि काही भाग असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांचे कार्यकर्ते आहेत. एक गटा मतदान त्यांचं त्या ठिकाणी आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात त्यांचा त्या ठिकाणी वर्चस्व असल्यामुळे अनेक कार्यकर्त्याकडून सांगण्यात येतं की आमच्या नेत्यांना, आमच्या कल्याणराव काळे साहेबांना त्या ठिकाणी विधान परिषदेवर घ्यावं, यासाठी असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी आमदार साहेबांच्या ऑफिसला आले आहेत. आपल्यासोबत नेमकं सगळे कार्यकर्ते उपस्थित आहेत, नेमके त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्यांच्या काय भावना आहेत, या जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार.
नमस्कार.
खरं तर कल्याणराव काळे साहेबांना विधान परिषदेवर जावं अशी तुमची मागणी आहे, काय त्या पाठीमागे तुम्ही कशासाठी काय कुठले तुम्ही?
हो, मी काशीगाव जय नाना देशमुख. आमचे नेते कल्याणराव काळेसाहेब यांना विधान परिषदेत पाठवण्यासाठी पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधानदादा यांना विनंती करण्यासाठी आलो आहे. तेव्हा कल्याणराव काळेसाहेब यांना विधान परिषदेवर तुम्ही मागणी करावी व आमच्या नेत्याला आमदार म्हणून या जिल्ह्याचं काम करण्याची ही द्यावं, संधी द्यावी. आणि ह्यावेळेस त्यांनी संधी दिली तर आमचा काशीगाव गट हा पंढरपूर मंगळवेढा आमदार <clears throat> करण्यासाठी फार महत्त्वाचा गट आहे.
मोठा गट आहे.
हा, मग ह्या काशीगाव गटातून त्यांना रात्रीचा दिवस करून आम्ही आमदार करण्याची प्रयत्न करू.
खरं तर आमदार साहेबांचं वजन मोठ्या प्रमाणात सांगितलं ते मंत्रिमंडळात असतील किंवा त्यांचा निधी मोठ्या प्रमाणात आणला सांगितलं जाते, त्याचा काहीतरी परिणाम या ठिकाणी होईल असं वाटतं.
आमदार साहेबाची या 2-2.5 वर्षाची कामाची पद्धत एकदम चांगली आहे. गावोगावी रस्त्याची कामं केली, प्रत्येक लोकांना अडीअडचणीला ते मदत करतात. आणि आमचा काळेगट आहे, पण ह्यावेळेस काळेगट त्यांना ह्याच्याही जास्त मताधिक्याने आम्ही विजयी करू. फक्त आमची एकच मागणी आहे, कल्याणराव काळे साहेबाची त्यांनी शिफारस करावी.
काळे साहेबांची शिफारस करावी. खरं तर बागल साहेब, अतिशय महत्वाची मागणी यांची, मोठा गट या ठिकाणी आलाय. परवा शहाजी बापूंना भेटला, आज आमदार साहेबांना भेटले, काय प्रतिक्रिया?
ही गोष्ट खरी आहे की विधान परिषदेच्या ज्या 12 जागा आहेत आत्ताच्या राज्यपाल कोट्यातून, त्यातून आमदारकी कल्याणरावांना मिळावी ही एक रास्त मागणी काळे गटानं केलेली आहे आणि आज त्याच्यातलाच दुसरा भाग म्हणून आमदारांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत कार्यकर्ते. खरं तर काळे गटाची दावेदारी ही प्रबळ दावेदारी आहे, कारण गेली 20-25 वर्ष काम करत असताना आणि पूर्वीही 95च्या युतीच्या काळामध्ये हा कारखाना पहिला कारखाना म्हणून आला, तो डिकला. सहकारात कोणीही उभा राहायला तयार नव्हतं जवळ यांच्या, त्यावेळेस काळे गट त्यांच्या पाठीमागे उभारला. सहकारातली आजची जी काही 60-70 लोक कारखानेदार आहेत ते किंवा आमदार आहेत 60-70, ते तिथं पोहोचले. त्याचं कारण एकच आहे की त्याचा मूळ पाया काळे आहेत आणि ह्या काळे कुटुंबाला कुठेतरी विधान परिषदेवर संधी द्यावी ही कार्यकर्त्यांची प्रामाणिक मागणी आहे आणि ती खरी आहे आणि ती मिळावी यासाठी हा प्रयत्न आहे. आणि जर हे झालं तरच, कारण काळेगट हा या 4 मतदारसंघामध्ये कुणाला आमदार करायचे हे ठरवू शकतो.
बरोबर.
मग ते बापू असतील, समाधानदादा असतील किंवा तात्या असतील किंवा बबनदादा असतील, या चारही आमदारांवर प्रभाव असलेला हा भाग आहे.
आमदार साहेबांनी काय आश्वासन काय दिलं आपल्याला?
आमदार साहेबांनी आश्वासन असं दिलेलं आहे की या ठिकाणी जर आमदार वाढले तर खूप चांगलं आहे, कारण एक प्रगल्भ आमदार म्हणून त्यांनी ती प्रतिक्रिया अत्यंत चांगली दिलेली आहे. कारण त्यांनी सांगितलं की इथं जर आमदार वाढले तर तिथं निधी वाढणार आहे आणि निधी वाढला तर सर्वांनाच काम करणं सोपं जाणार आहे आणि काम करण्यासाठी इथं आमदार किती वाढले ह्यापेक्षाही आमदार वाढणं महत्वाचं आहे. त्यासाठी मी पक्षाचा कोणतेही असू द्यात किंवा कोणत्याही बाजून तो आमदार म्हणून येणार असू द्यात, पण तो आमदार झाला पाहिजे, आपल्यातला आमदार झाला पाहिजे, ही एक सकारात्मक बाजू त्यांनी नक्कीच मांडलेली आहे.
बरोबर. तालुक्यामध्ये आमदारची संख्या वाढली पाहिजे.
वाढली पाहिजे.
ठीक आहे.
आपल्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार आदरणीय समाधान आवताडे साहेब यांच्याकडे सर्व सहकार शिरोमणी वसंतदादा काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय कल्याणरावजी काळे साहेब यांचे सर्व समर्थक व काळे परिवारातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी आदरणीय आमदार साहेबांची भेट घेण्यासाठी आलो होतो. भेटीचं कारण असं की या ठिकाणी राज्यपाल नियुक्त ज्या आमदारकीच्या जागा आहेत त्या आमदारकीच्या जागेसाठी पंढरपुरातून आदरणीय चेअरमन साहेबांची या ठिकाणी शिफारस करण्यासाठी आदरणीय आमदार साहेबांकडे आमची आग्रही मान्य होती. कारण की गेली 2.5 वर्ष झालं आम्ही सर्व काळे गटातील जे पदाधिकारी आहेत या ठिकाणी आम्ही सर्वजण आहेत, तर निश्चितपणाने आमदार साहेबांचं आम्ही काम करतोय आणि सर्व आमच्या गटातील भरघोस असा निधी आमदार साहेबांनी आम्हाला दिलेला आहे. यापुढेही आम्ही काळे गटातील सर्व पदाधिकारी विधानसभेच्या सभेसाठी आदरणीय साहेबांचं आम्ही काम करणार आहे. तर निश्चितपणाने आम्ही सर्व कार्यकर्त्यांची एक आग्रही मागणी आहे की त्यांनी आदरणीय चेअरमन कल्याणरावजी काळे साहेब यांना उद्याच्या विधान परिषदेसाठी आपल्या माध्यमातून वरिष्ठांकडे आग्रही शिफारस करण्याची मागणी त्यांनी लावून धरावी.
मी माननीय समाधानदादा आवताडे यांच्याकडे आम्ही कल्याणराव काळे यांची आग्रही मागणी करण्यासाठी राज्यपाल कोट्यातनं तरी आम्ही इथं उपस्थित राहिलो आहे. आमदार साहेबांनी आम्ही मागले 2 वर्षे आम्ही त्यांचंच काम हे करतोय. त्यांनी भरपूर गावासाठी तालुक्यासाठी निधी भरपूर उपलब्ध करून दिला आहे. तरी पण चेअरमन साहेबासाठी, कल्याणराव काळे साहेबासाठी राज्यपाल कोट्यातून शिफारस, आग्रही शिफारस करावी असं मी समजा तालुक्याच्या वतीने विनंती करतो.
या पद्धतीच्या कार्यकर्त्याच्या भावना आहेत की काळे गट मोठ्या प्रमाणात पंढरपूर असेल, मंगळवेढा असेल, मोहोळ असेल, माढा मतदारसंघ असेल आणि सांगोला मतदारसंघ असेल, वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी काळेचा गट त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मजबूत आहे आणि स्थिर गट आहे आणि मोठ्या प्रमाणात ह्या चार मतदारसंघामध्ये वर्चस्व असलेला हा काळे गट त्या ठिकाणी कोणती भूमिका घेतो हे सुद्धा बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. पण आमच्या नेत्यांना कल्याणराव काळे साहेबांना विधानपाल नियुक्त जागा आहे, त्या जागेवरती काळे साहेबांना घ्यावी अशी कार्यकर्त्याची विनंती आहे. कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आमदार साहेबांना भेटले आहेत. काल परवा त्या ठिकाणी सांगोलचे आमदार शहाजीबापू पाटील यांना भेटले आहेत. नेमके आमदार साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी त्यांना सकारात्मक बाजू त्या ठिकाणी दाखवली आहे की आम्ही त्या ठिकाणी विचार करू आणि जेवढे मतदारसंघामधून आपल्या तालुक्यामधून जेवढे आमदार जास्त होतील तेवढा निधी मोठ्या प्रमाणात येईल आणि जेवढा निधी येईल तेवढा या मतदारसंघाचा विकास होईल असं सुद्धा कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी आमदार साहेबांनी आश्वस्त केले. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, मंगळवेढा.